हॅलो, मी ज्योती. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे का माझ्याकडे आली माझी जाऊ, तर पनू आली. दाखवतो मी. पहिल्यांदाच आली ती आणि पहिल्यांदाच आली आणि आता इकडे थांबली. मग म्हटलं आता हिच्याबरोबर आपण व्हिडिओ बनवूया आणि तुम्हाला भेटवते आता. तर ही बघा, ही आहे माझी जाऊबाई पनू. प्रणाली नाव आहे तिचं, पण आम्ही सगळे शॉर्टकटमध्ये पनू म्हणतो. आणि शौर्य आणि इशू बघा कशी बघताय. इशू बसले अभ्यासाला, काकी आले मग ती आता अभ्यास करते. शाळेतनं आले आता आणि शौर्य पण बसलाय. पनू हाय कर.
हाय.
ती म्हणजे व्हिडिओमध्ये आतापर्यंत नव्हतं घेतलं, त्यांच्या लग्नामध्ये पण गेलो होतो आम्ही. एक दीड एक वर्ष अगोदरचे जे व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले, तुम्ही बघू शकता जाऊन. हळदीचे दिवसचा वगैरे चुंदडायचे सगळे व्हिडिओ टाकलेले आहेत मी त्यांच्या लग्नाचेच. पण लग्नाच्या दिवशी व्हिडिओ करायला जमला नव्हता मला, कारण खूप गडबड होती. गडबडमध्ये मग नाही जमलं, कारण लग्न घरी किती गडबड असते ते तुम्हाला माहितीच असेल. तर माझी जावई ती जास्त बोलत नाही, लहान आहे माझ्यापेक्षा, तिला बोलायची सवय म्हणजे नाही. आणि व्हिडिओ वगैरे ती कधी काढत तर लाज वाटते तिला बोलायची पण. इशू, शौर्य बोलीन तुमच्यावर. शौर्य बोल रे, सांग काही.
Hi friends.
ही कोण आहे? ही कोण आहे?
आमची काकी.
जोरात सांग,
लास्ट.
इकडे आमची काकी आहे.
जोरात सांग. आमची काकी. <laughs> तिला लाजतोय तो, तुम्हाला नाही लाजत. आणि क्रीम घेतला हातात मोबाईलसाठी, बघा कसं करते ही. बघा इशू, इशू तू तर हाय कर.
मम्मी दे ना मला.
तर आता हिचा आहे उपवास, मंगळवारचा उपवास असतो तिचा. तर आता उपवास आहे, मग आम्हाला स्वयंपाक पण करायचा. डाळ वगैरे शिजवून ठेवली आणि भाजी वगैरे करतो, डाळ भात आणि डाळ भात लोणचं मस्त पापड आणि मग पनूला पण उपवास सोडायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच माझ्या जाऊला भेटवायचं होतं. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलवरती नवीन असाल तर जास्तीत जास्त शेअर करा. आणि आता शौर्याला द्यायचा आहे मोबाईल. तर चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय. बाय कर.
बाय.
बाय.
बाय.